विश्वास हा केवळ शब्दच नाही तर कोणत्याही नात्यातील महत्त्वाचा भाग आहे. विश्वास असेल तर कोणतेही नाते टिकते. विश्वास नसेल तर जगात काहीच होत नाही. विश्वास असेल तर गोष्टी सहज घडतात, पण एखाद्यावर विश्वासच नसेल तर मग काहीच घडू शकत नाही. प्रत्येक नात्याचा जीव असतो तो म्हणजे विश्वास. कोणतंही नातं मजबूत करण्यासाठी विश्वास महत्त्वाचा आहे. नात्यातून विश्वास गेला तर नात्याला तडा जातो आणि ही कसर कधीच भरून काढता येत नाही. आपल्या कोणत्याही नात्यामध्ये कधीच ही वेळ येऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. हा विश्वास जपण्यासाठी काही सुविचार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपल्या नात्यात विश्वास कायम टिकून ठेवावा यासाठी विश्वास हा कोणत्याही नात्याचा पाया आहे. विश्वास निर्माण होण्यासाठी खूप वेळ लागतो, मात्र गमवायला सेकंदही लागत नाही. विश्वास असेल तर माणूस आत्मविश्वासाने जगू शकतो. मात्र कोणाचाही आपल्यावर विश्वास नाही हे कळाल्यानंतर जगणंच कठीण होतं. एखाद्याचा विश्वास तुटल्यानंतर सॉरी म्हणण्याला काहीच अर्थ राहत नाही. विश्वासच नसेल तर कोणतंही नातं टिकत नाही. विश्वासावरच ही दुनिया कायम आहे. प्रेम आणि विश्वास हे आयुष्यातील असे दोन पक्षी आहेत ज्यापैकी एक जरी उडून गेला तरी दुसऱ्याचा काहीच फायदा होत नाही. दोघांचा जीव एकमेकांत अडकलेला आहे. आपण कोणासाठी चांगलं करतो तेव्हा आपलं चांगलंच होतं यावर नेहमी विश्वास ठेवा. विश्वास असेल तर जग जिंकणं कठीण नाही. विश्वास ही अशी गोष्ट आहे जी तयार होण्यासाठी वर्ष लागतात आणि तुटण्यासाठी एक सेकंद आणि निभावण्यासाठी पूर्ण आयुष्य लागतं. विश्वास हा एखाद्या स्टिकरप्रमाणे असतो, दुसऱ्यांदा तो पहिल्यासारखा कधीच चिटकत नाही. विश्वास कमवायचा असेल तर तुम्ही प्रामाणिक राहायला शिका. प्रामाणिक असाल तर विश्वास नेहमीच राहतो. कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा अथवा नाही ठेवायचा हे सर्वस्वी तुमच्यावर असते. मात्र मग विश्वासाला तडा गेला तर दुसऱ्या व्यक्तींना तुम्ही दोष देऊ शकत नाही. कोणत्याही माणसावर विश्वास ठेवण्याआधी 10 वेळा तुम्ही विचार करा, कारण विश्वासघात हा कधीही कोणाकडूनही होऊ शकतो. विश्वास ठेवणाऱ्यापेक्षा विश्वास तोडणारा अधिक मूर्ख असतो. जगात सर्वात पटकन एखाद्यावर विश्वास ठेवला जातो तर सर्वात जास्त लवकर मरत असेल तर विश्वास.
कधीही स्वतःवरील विश्वास गमवू नका, कारण तसं झालं तर सर्वात जास्त त्रास हा तुम्हालाच होतो. जो तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो त्याचा विश्वासघात कधीच करू नका. विश्वास हा रबरासारखा असतो. तुमच्या प्रत्येक चुकीबरोबर हा कमी कमी होत जातो. त्यामुळे कोणीही विश्वास ठेवत असेल तर तो नेहमी राखून ठेवा. विश्वासात जेव्हा चुकीचे विष मिसळते तेव्हा नातं टिकवणं कठीण होतं. एखाद्यावर विश्वास ठेवणं हे खूपच मोठं जिकिरीचं काम आहे, पण तरीही आजही विश्वासावर दुनिया कायम आहे. शरीराला श्वासाची आणि नात्यांना विश्वासाची गरज असते, कारण श्वास संपल्यानंतर जीवन संपतं आणि विश्वास उडाल्यावर नातं संपतं. विश्वासघात झाल्यावर विश्वास ठेवणं खूप कठीण होतं. इतकंच नाही तर लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलतो. स्वतःवर असणारा विश्वास जेव्हा अधिकाधिक घट्ट होत जातो तेव्हा तोच विश्वास आपल्या आयुष्यात परावर्तित होत असतो. दुसऱ्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. प्रत्येकावर विश्वास ठेवू नका, कारण प्रत्येक माणूस तुमच्या विश्वासाच्या पात्र असतोच असं नाही. विश्वासघात झाल्यावर मात्र त्याचा त्रास तुम्हालाच होतो. एखाद्याने मनापासून विश्वास ठेवल्यावर त्याचा विश्वासघात अजिबात करू नका, कारण कदाचित त्यामुळे एखाद्याचे आयुष्य आणि मन उद्ध्वस्त होऊ शकते. अशा व्यक्तीवर विश्वास जास्त ठेवा जी तुमच्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखते: हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. एखाद्याने जर तुमचा विश्वासघात केला तर त्याला धन्यवाद द्या, कारण अशी व्यक्ती तुम्हाला या जगाची रीत समजावून गेलेला असतो. हरवलेला हिरा पुन्हा मिळेल, पण गमावलेला विश्वास पुन्हा कधीच मिळणार नाही. तुम्ही कोणावर कितीही विश्वास ठेवा, पण ज्याच्या रक्तात बेईमानी आहे तो एक दिवस विश्वासघात करणारच हे कायम लक्षात ठेवा. आवड आणि विश्वास असेल तर जग जिंकणं सोपं होतं. एखाद्यावर पटकन विश्वास ठेवू नका, कारण पाण्यात मिसळलेल्या विषाची चव पोटात गेल्यावरच कळते. विश्वास ठेवा. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नसतात. काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. न थकता न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर नशीबही हरतं. या गोष्टीवर विश्वास ठेवला तर नक्कीच जग जिंकता येतं.
जीवनात चांगल्या माणसांना शोधण्याची गरज भासत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, चांगली माणसं आपोआप आयुष्यात येतात. स्वप्न पाहत असाल तर ते पूर्ण करण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा. कोणतंही स्वप्न विश्वास असल्याशिवाय पूर्ण करता येत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान व्हायचे असेल तर तुम्ही स्वतःच्या मनगटावर आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिका, तरच उंच भरारी मारता येईल. ध्येय दूर आहे म्हणून हरून रस्ता सोडू नका. विश्वास ठेवा की लवकरच तुम्हाला मार्ग मिळेल. तुमचा आजचा संघर्ष हा तुमचे उद्याचे भविष्य निर्माण करतो. त्यामुळे विश्वासाने या संघर्षाला सामोरे जा, सर्व काही नीटच होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.